नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni कोकटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ही सुंदर आणि क्यूट छोटीशी रांगोळी कशी बनवायची हे शिकवणार आहे. ही रांगोळी मी चार नंबरच्या मोत्यात बनवलेली आहे, पण आता मी तुम्हाला ही रांगोळी हे पाच नंबरचे मोती आहे यात कशी बनवायची हे दाखवणार आहे. ही जर रांगोळी तुम्हाला सहा नंबरमध्ये बनवायची असेल तरीही तुम्ही बनवू शकता. तर मी हे गुलाबी, चिंतामणी आणि मोती रंगाचे पाच नंबरचे मणी घेतलेले आहेत. सहा नंबरची सुई, चाळीस नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात रांगोळी बनवायची कशी. तर सुरुवातीला सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी मी दोन गाठ मारून घेतलेले आहे. आता आपल्याला सुरुवातीला सहा चिंतामणी रंगाचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा चिंतामणी रंगाचे मोती मी घालून घेतलेले आहेत. आता हा जो सगळ्यात पहिला आपण मोती घातलेला आहे या मोत्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता मी हात इथे आपला राऊंड तयार झालेला आहे. आता मी काय करते, एक दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेते, म्हणजे आपला जो हा राऊंड आहे हा व्यवस्थित घट्ट बसेल. इथे हा राऊंड आपला व्यवस्थित घट्ट बसलेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये पाच मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच मोती रंगाचे मोती मी इथे घालून घेतलेले आहेत. आता ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता परत पुढचा जो चिंतामणी रंगाचा मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला चार मोती रंगाचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. चार मोती रंगाचे मोती घालून घेतले धाग्यामध्ये आणि एक आणि दोन या दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत हा जो चिंतामणी रंगाचा मोती आहे यातनं पण सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. धाग्यामध्ये परत आपल्याला चार मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत. तीन. ही रांगोळी बनवायला अगदी सोपी आहे, त्यामुळे नक्की बनवा. आता हा जो मोती रंगाचा आणि पुढचा चिंतामणी रंगाचा या दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर परत हा जो चिंतामणी रंगाचा पुढचा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आता इथे पण तुम्ही चार मोती रंगाचे मणी घालून इथला राऊंड पूर्ण क-, पूर्ण करा. त्याचप्रमाणे इथल्या मोत्यावर सुई बाहेर काढून इथे पण चार मोती रंगाचे मणी घालून इथला राऊंड पूर्ण करा. शेवटचा राऊंड पूर्ण कसं करायचा आहे ते आपण बघूयात. आता बाकीचे राऊंड्स मी इथे पूर्ण करून घेतलेले आहे. शेवटच्या राऊंडमध्ये मी या इकडच्या मोत्यातनं सुई वरच्या बाजूने बाहेर काढून घेतली आहे. धाग्यामध्ये आपल्याला आता तीन मोती रंगाचे मणी घालायचे. एक, दोन आणि तीन. तीन मोती रंगाचे मणी मी इथे घालून घेतलेले आहेत. आता हा पांढरा मो-, मोती, हा चिंतामणी मोती आणि हा पांढरा मोती अशा तीन मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. तर आधी मी ह्या पांढऱ्या आणि चिंतामणी रंगाच्या मण्यामधनं सुई बाहेर काढते आणि नंतर हा जो पांढरा मणी आहे यातनं पण सुई बाहेर काढते. आता आपल्याला सुई जी आहे ही वरच्या बाजूला घेऊन जायची आहे, त्यामुळे मी काय करते तर हे दोन जे मोती रंगाचे पुढचे मणी आहेत यातनं सुई मी पुढच्या दिशेने बाहेर काढून घेते. अशा प्रकारे मी सुई इथपर्यंत बाहेर घेऊन आलेली आहे. आता याच्या पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे हे व्यवस्थित बघा. धाग्यामध्ये आता आपल्याला एक मोती रंगाचा मोती, तीन गुलाबी मोती, एक, दोन, तीन आणि परत एक मोती रंगाचा मोती, असे पाच मणी घालून घ्यायचे आहेत. कुठले मणी आहेत ते व्यवस्थित बघा. एक मोती रंगाचा मोती, तीन गुलाबी मोती आणि परत एक मोती रंगाचा. आणि आता ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता हे जे पुढचे तीन पांढरे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आता आपल्या धाग्यामध्ये तीन पांढरे मणी मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि एक, दोन, तीन ह्या तीन मोती रंगाच्या मण्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत हा जो सिंगल मणी आहे मोती रंगाचा यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक मोती रंगाचा मणी आणि तीन गुलाबी मणी घालायचे आहेत. एक, दोन, तीन, एक मोती रंगाचा, एक गुलाबी रंगाचा आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता सेम स्टेप रिपीट रिपीट करत जायचं आहे. एक स्टेप मी तुम्हाला परत दाखवून देते. पुढचे जे हे दोन मोती रंगाचे मणी आहेत यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि एक, दोन, तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत हा जो सिंगल मोती रंगाचा मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे परत इथे जी स्टेप केली ती सेम स्टेप इथे रिपीट करायची आहे. म्हणजे काय, धाग्यामध्ये आपल्याला एक मोती रंगाचा मणी घालायचा आहे आणि तीन गुलाबी रंगाचे घालायचे आहेत.
आणि हे जे दोन मोती रंगाचे मणी आहेत यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता रिपीट स्टेप बघा, ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत आणि इथला राऊंड पूर्ण करायचा आहे. मग परत ही स्टेप इकडे रिपीट करायची आहे, परत इथली स्टेप इथे रिपीट करायची आहे. असं करत करत तुम्ही इथपर्यंत करत या. शेवटच्या राऊंडला काय करायचं आहे हे आपण पाहूयात. आता शेवटच्या राऊंडमध्ये आपल्याला आपण बाकी सगळे राऊंड पूर्ण करून घेतलेले आहेत. शेवटच्या राऊंडमध्ये इथे आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि एक दोन तीन चार या चारही मोत्यांमधनं सुई आपल्याला फिरवून घ्यायची आहे. तर आता मी काय करते, आधी दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढते आणि नंतर या पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई मी वरच्या दिशेने बाहेर काढून घेते. आता परत आपल्याला हा जो सेंटरचा मणी आहे या मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे. त्यासाठी मी काय करेल की हे जे दोन मणी आहेत गुलाबी रंगाचे यातनं सुई बाहेर काढून घेतली अशा प्रकारे. आता इथे आपल्याला काय करायचंय तेही व्यवस्थित बघा. धाग्यामध्ये इथे आपल्याला एक गुलाबी मोती, तीन मोती रंगाचे मोती आणि परत एक गुलाबी मोती असे पाच मणी घालून घ्यायचे आहेत. आता ज्या गुलाबी रंगाचा मोत्यातनं आपले धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने सुई बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर पुढचे जे दोन मणी आहेत यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालायचे, एक दोन तीन, तीन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि एक दोन तीन या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत हे जे पुढचे दोन मणी आहेत यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी रंगाचा मणी आणि दोन पांढरे मणी म्हणजेच मोती रंगाचे मणी असे तीन मणी घालायचे आहेत आणि ह्या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची. आता इथे धागा माझा संपलाय त्यामुळे मी गाठ मारून घेते आणि मग पुढची प्रोसिजर दाखवते. आता जिथे मी होते तिथूनच सुई बाहेर काढून घेतलेली आहे या दोन, दोन गुलाबी मोत्यांमधनं. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मोती आणि तीन मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक दोन तीन, एक गुलाबी मोती आणि तीन मोती रंगाचे मोती. आता आपल्याला हे जे दोन गुलाबी मणी आहेत यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची.
आता आपल्याला पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये आणि एक, दोन, तीन ह्या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला परत बाहेर काढून घ्यायची आहे. या स्टेप व्यवस्थित बघा, कारण ह्याच पुढे रिपीट करत जायचे आहेत आपल्याला. आता परत पुढचे जे दोन मोती आहेत, एक पांढरा आणि एक गुलाबी, यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मणी आणि दोन मोती रंगाचे असे दोन मणी घालून घ्यायचे आहेत, एक आणि दोन. आणि एक, दोन, तीन ह्या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची. आता परत हा जो एक सिंगल गुलाबी मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मणी आणि तीन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत. एक गुलाबी आणि तीन मोती रंगाचे. जे आपण इथे घालणार आहोत तेच इथे करायचं आहे, इथे करायचं आहे आणि इथे करायचं आहे. त्यामुळे ही स्टेप व्यवस्थित लक्षपूर्वक बघा. एक गुलाबी, तीन मोती रंगाचे मणी आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता पुढचे जे दोन मणी आहे, एक गुलाबी आणि पांढरा, या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि या एक, दोन, तीन या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर पुढच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथल्या स्टेपमध्ये धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी आणि दोन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत. एक गुलाबी आणि दोन मोती रंगाचे आणि एक, दोन, तीन या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता सेम स्टेप तुम्हाला इथे, इथे आणि इथे रिपीट करत जायची आहे. म्हणजे हा जो एक सिंगल गुलाबी मणी आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी आणि तीन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत. यानंतर पुढच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहे. त्यानंतर पुढच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे आणि तिथे आपल्याला एक गुलाबी आणि दोन मोती रंगाचे असे तीन मणी घालून घ्यायचे आहेत. सेम स्टेप इथे, इथे आणि इथे तुम्हाला कंप्लीट करून घ्यायची आहे. शेवटच्या स्टेपमध्ये काय येणार आहे ते आपण बघूयात.
आता इथे शेवटच्या स्टेपमध्ये आपल्याला दोन पांढरे मणी घालायचे आहेत, मोती रंगाचे मणी, आणि हे जे दोन मणी आहेत खालचे, या दोन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आधी. आता परत सुई जी आहे हे वरच्या बाजूने आपल्याला घेऊन यायची आहे, त्यामुळे मी ह्या दोन गुलाबी मण्यांमधनं सुई वरच्या बाजूने काढून घेते आहे. अशा प्रकारे हा जो आपला षटकोन आहे हा इथे पूर्ण झालेला आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे हे व्यवस्थित बघा. आता हा जो इथला पांढरा मणी आहे, म्हणजे हा जो गुलाबी रंगाचा इथला मणी आहे, याच्यावर जे दोन शेजारी शेजारी मोती रंगाचे मणी आहे यावर आपल्याला एक तुरा बनवायचा आहे. त्याचप्रमाणे जो इथे गुलाबी रंगाचा मणी आहे याच्यावर जे दोन मोती रंगाचे मणी आहेत या, यावर पण एक तुरा बनवायचा आहे. म्हणजे ह्या साईडला इथे दोन तुरे, ह्या साईडला याच्यावर दोन तुरे, अशाच प्रकारे इथे दोन, अशा प्रकारे आपल्याला हे सगळे तुरे बनवत जायचे आहेत. तर आता हा जो इकडचा मोती आहे ह्या मोत्यातनं म्हणजेच डाव्या बाजू, बाजूच्या मोती रंगाच्या मण्यातनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला दोन मोती रंगाचे मणी, एक गुलाबी मणी आणि एक चिंतामणी मणी अशा असे चार मणी घालून घ्यायचे आहेत. दोन मोती रंग, एक गुलाबी, एक चिंतामणी. आता काय करायचंय, हा जो वरचा चिंतामणी मोती आहे हा सोडून फक्त हा एक सिंगल गुलाबी मणी यातनं आपल्याला सुई खालच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत धाग्यामध्ये दोन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत आणि हा जो इकडचा मोती रंगाचा मणी आहे ह्या मण्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बा-, बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे. आता सेम तुरा, तुरा इकडे पण करायचा आहे. तर इकडे जायला आपल्याला सुई ही फिरवून घ्यावी लागणार आहे. तर आता आपण काय करू, इकडे जायला आपल्याला जास्ती सोपं आहे कारण इथला तुरा आपला पटकन होऊन जाईल. मग मी काय करते, आधी सुई इकडच्या बाजूला फिरवून घेते. मग आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा जो इथला गुलाबी मणी आहे याच्यावर जे हे दोन मोती रंगाचे मणी आहेत यावर आपल्याला तुरा बनवायचा आहे. मग आता त्या मण्यापर्यंत येण्यासाठी मी एक एक मण्यातनं सुई बाहेर काढून घेते आणि परत मी डाव्या बाजूच्या लेफ्ट साईडच्या मोती रंगाच्या मण्यातनं सुई बाहेर काढून घेतली. धाग्यामध्ये आता आपल्याला दोन मोती रंगाचे मणी, एक गुलाबी मणी आणि एक चिंतामणी असे चार मणी घालून घ्यायचे आहेत.
आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हा चिंतामणी रंगाचा मोती सोडून फक्त ह्या एका गुलाबी सिंगल मण्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि इकडचा जो मोती रंगाचा मणी आहे यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत हा जो खालचा गुलाबी रंगाचा मणी आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेते. आता आपल्याला इकडच्या लोकेशनला जायचंय, म्हणजे इकडच्या मोत्यावरून इकडे यायचंय. तर काय करणार मी, प्रत्येक मोत्यातनं सिंगल सिंगल मोत्यातनं सुई बाहेर काढून इथल्या लोकेशनपर्यंत येणार. आता आपण ह्या लोकेशनपर्यंत इथपर्यंत आलोय. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला दोन मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहे, एक गुलाबी रंगाचा मणी आणि एक चिंतामणी. असे चार मणी मी इथे घालून घेतले. आता हा जो वरचा मणी आहे हा सोडून फक्त खालच्या एका सिंगल गुलाबी मण्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता धाग्यामध्ये परत दोन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहे आणि इकडचा जो हा मोती रंगाचा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि आता मी ह्या गुलाबी मण्यातनं पण सुई बाहेर काढून घेते. अशा प्रकारे हे जे आपण तुरे केलेले आहेत हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी करत जायचे आहेत आणि ही सगळे तुरे बनवून झाल्यानंतर आपली रांगोळी कशी दिसणार आहे हे आता आपण बघूयात. अशा प्रकारे ही सुंदर सुंदर अशी रांगोळी आपली बनवून तयार झालेली आहे. ही रांगोळी बनवायला एकदम सोपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आता ही रांगोळी आपण चार नंबर मोत्यात बनवलेली आहे आणि ही इकडची रांगोळी आपण पाच नंबर मोत्यात बनवलेली आहे. याचप्रमाणे तुम्ही सहा नंबर मोत्यात बनवली तरीही चालेल. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.